आपण ही शाळा चालवतोय आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय एक महान व्यक्तिमत्व, त्यांच्या नावाने ही संस्था आहे. आणि गेली 96-97 सालापासून, म्हणजे आता जवळपास 28 वर्ष या गावामध्ये आपण ही संस्था चालवतोय. या परिसरातले सर्व मुलं या शाळेत शिकतायत. शाळा सुंदर आहे. अशी बांधकाम असलेली एकही शाळा आपल्या आश्रमशाळेची कुठे दिसणार नाही, इतकी चांगली शाळा आपली आहे. वसतिगृहाचे जरा त्याला साधारणतः 25 वर्ष झाली असतील. त्या वसतिगृहाच्या इमारतीसाठी आपण आता यावेळेला एक चांगली RCCची, मुलाची वेगळी मुलीची वेगळी असं वसतिगृह बांधतो आहोत आणि तेही चांगलं, त्याच्यात सोयी सवलती असतील असं वसतिगृह बांधणार आहोत. सामाजिक न्याय विभागाच्या लोकांनी आपल्याला आपलं जे इमारतीचं भाडं होतं ते भाडे दिलंय आणि तोही पैसा आता आपल्याकडे आहे. काही कमी पडलं तर आणखी आपण टाकू, परंतु या दोन्ही वसतिगृह मुलाचं आणि मुलीचं आपण एका वर्षामध्ये पूर्ण करायचा आपला संकल्प आहे आणि तो निश्चितपणे पूर्ण केला जाईल. मला भगवान बाबाच्या अनेक आठवणी पण सांगता येतील, तेवढा वेळ आपल्याला नाही, पण भगवान बाबाने जे आपल्याला प्रबोधन केलं, जो आपल्याला त्यांनी त्याग शिकवला, जो आपल्याला त्यांनी एक चांगल्या प्रकारे राहणीमान आणि राहण्याचं शिक्षण दिलं, त्याप्रमाणे आपलं जीवनचर्या, जीवन जगलं पाहिजे आणि आपण दुसऱ्यालाही मदत केली पाहिजे, अशा प्रकारचा उपदेश भगवान बाबांनी वारंवार केलाय, तेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी मुलींनी काही प्रात्यक्षिक करून दाखवलं, मुलांनी देखील चांगलं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि शिक्षकांनी चांगली मेहनत घेऊन या प्रात्यक्षिकामध्ये त्यांना सहकार्य केलं. पण याच्यावर थांबू नका, ही सुरुवात आहे असं समजा आणि याच्यापेक्षा आणखी दर्जेदार, आणखी उत्तम, अधिक चपळता असलेलं असे प्रात्यक्षिक तुम्ही केले पाहिजे. चपळता ही महत्वाची आहे.
चपळता आणि त्याच्यामध्ये आपल्याला धावणं आलं पाहिजे, पळणं आलं पाहिजे, व्यायाम करता आलं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या. आणि मुलींना मी आग्रहाने सांगेन, महिला मंडळींनी आपल्याला सांगायचंय की आता आपण नाजूकपणा सोडून द्या, नाजूकपणा सोडा, जरा धट्ट्या कट्ट्या व्हा. आणि कोणी काही आपली छेड काढली तर चांगलं बदलून काढा, सोडू नका. याच्यासाठी आपली तयारी आहे, मनाची तयारी करून घेतली पाहिजे. आणि म्हणून आता आपण आपला राहिलो नाही तर सगळ्या महिला आणि मुलींनी सबला झालं पाहिजे, ताकदवान झालं पाहिजे. आपली ताकद कमी झाली, आपली बौद्धिक क्षमता कमी झाली तर पूर्वीचे लोक आपण पाहिले तर त्यांच्यापेक्षा आपण खूप कमी झालोय, हेही ध्यानात घ्या. म्हणून शाळेमध्ये जसं शारीरिक महत्वाचं आहे तसं बौद्धिक क्षमता वाढणं महत्वाची आहे. बौद्धिक क्षमता वाढायची असेल तर तुम्हाला पाठ्यपुस्तक जे आहे त्या पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त आपल्याला पुस्तकं वाचावी लागतील, आपल्याला माहिती घ्यावी लागेल. शिक्षकांना पण मी आग्रह करतो नेहमी की आपण हे बाहेरचं वाचत जा आणि या मुलांना देत जा. या मुलांना तुम्ही जेवढं नवं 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 सांगाल, जे काही संशोधन सांगाल, जे काही तुम्ही कुठे काही घडलेलं सांगाल, त्याचा फायदा या नवीन मुलांना होतोय, या शिकल्या शाळेत असलेल्या मुलांना होतोय. त्यांची बौद्धिक क्षमता वाढायची असेल तर पाठांतर चांगलं झालं पाहिजे, वाचन चांगलं झालं पाहिजे, लिखाण चांगलं झालं पाहिजे. आणि ज्याची बौद्धिक क्षमता वाढेल तोच पुढे जाईल, ज्याची बौद्धिक क्षमता वाढणार नाही तो पुढे जाणार नाही. आता कॉपी करून पास होण्यामध्ये काही अर्थ राहिलेला नाही, कारण त्या डिग्रीला कोणी विचारत नाही. तुम्ही कुठे नोकरी मागायला गेला तर तुमची ती सर्टिफिकेट कोणी पाहत नाही, तर तुम्हाला आधी विचारतात, तुम्हाला काही विचारतात तर त्याची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे. आणि ती उत्तरं त्याच वेळेला देता येऊ शकतात की आपल्या डोक्यामध्ये चांगलं शिक्षण भरलं, वेगवेगळी माहिती आपण डोक्यात भरून ठेवली आणि माहिती आपल्याला विद्यार्थी आपल्या शाळेत मिळेल, शिक्षकाकडून मिळेल, तशी बाहेरून जिथून मिळत असेल तिथून घेतली पाहिजे. आणि आपण पाठ्यपुस्तकाच्या शिवाय काही पुस्तकं वाचली पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला अधिक फायदा होणार आहे. आणि म्हणून बौद्धिक क्षमता वाढवा, शारीरिक क्षमता वाढवा आणि हाताला कौशल्य घ्या.
हाताला कौशल्य आलं तर आपल्याला कुठे अडचण पडत नाही. कौशल्याचा अर्थ कला, म्हणजे साधी रांगोळी काढायची जरी कला एखाद्या मुलीला आली. आमच्या चितेगावच्या शाळेमध्ये एक मुलगी आहे, ती अशी सुंदर रांगोळी काढते, माणसाचं हुबेहूब चित्र काढते. तिला लग्नामध्ये बोलवतात, तिला मोठ्या कार्यक्रमात बोलवतात, रांगोळी काढून घेतात, तिला पैसे देतात. तिच्या हातात कला आहे. ज्याच्या हातात कला तो उपाशी नाही. ज्याच्या हातात कला तो कधीच उपाशी राहणार नाही. पण नुसती डिग्री असली हातात, नुसती डिग्री असेल तर तो वणवण वणवण हिंडत राहतो. मला कुठे नोकरी देता का, मला कुठे नोकरी देता का, मी MA, मी BA. त्याला कोणी विचारत नाही, हे ध्यानात ठेवा. कौशल्य आणि आपली बौद्धिक क्षमता ही वाढली पाहिजे. अन्वीची शाळा ही आता आपण 10वीच्या पर्यंत गेली आणि अन्वीची शाळा आता 10वी पर्यंत गेली. 7वी पर्यंत आपलं शिक्षण चांगलं होतं पूर्वी, आता 10वी पर्यंत करायचंय, 12वी पर्यंत करायचंय आणि आपण पुढच्या परीक्षेला चांगल्या कॉलेजमध्ये चांगले मार्क मिळाले 10वीला, चांगले मार्क मिळाले 12वीला, तर आपल्याला कोणत्याही शाळे कॉलेजमध्ये सरकारी कोट्यातून जाता येतं. आणि सरकारी कोट्यात गेलं की आपल्याला पैसे पडणार नाही. आपण एवढे श्रीमंत नाही की 10-20 लाख रुपये खर्च करून प्रवेश घेणार. आपल्या मायबापाला ते झेपणार नाही. त्याला आपली बौद्धिक क्षमता वाढवा आणि चांगले मार्क कमवा आणि आपणच पुढे इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, सरकारी नोकरीत जा, पोलीसमध्ये जा. शारीरिक क्षमता, बौद्धिक क्षमता हे दोन्ही वाढवा, एवढा आपल्याला आग्रह करतोय. सर्व शिक्षकांनी आपल्याला चांगलं शिकवावं असं त्यांनाही सांगतो. आणि शिक्षकाला जरा मला आधीचे शिक्षक जरा आज बऱ्यापैकी सुधारलेले वाटतात. खूप रागावलो होतो, मला माहिती आहे. नंतर मला बरं वाटलं नाही, परंतु म्हटलं कोणाला राग आल्याशिवाय काम होत नसतं. त्यांना राग आला त्याला हे काम चांगलं दिसायला लागलं. आणखी चांगलं व्हावं एवढीच अपेक्षा करतो, थांबतो. आणि आमच्या पंकजाताई इथं आल्या.